नमस्कार. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला तीन गाठी बांधावे असे म्हणतात. त्यामागे काय तर्क असतात ते जाणून घेऊ. राखी बांधताना बहीण आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली व पाटाच्या भोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षदा लावतात आणि सोन्याच्या अंगठीने किंवा दोन सुपाऱ्याने औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचे वचन घेतात. राखीला तीन गाठी. राखी सुटू नये म्हणून बहिणीच्या राखीच्या धाग्याला दोन गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी तीन गाठी बांधतात. या तीन गाठीचा संबंध त्रिदेवाशी लावला जातो. या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेशला स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचे रक्षण करावे, त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्याचे स्मरण करून तीन गाठी बांधावे असे सांगितले जाते. त्यासोबतच जोडला जातो आणखी एक तर्क. असे मानले जाते की मनगटावर बांधलेल्या गाठीचा संबंध या पवित्र नात्याच्या असतो. राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधले जाते. यंदाचा रक्षाबंधन मुहूर्त. यंदा सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा 18 ऑगस्ट 2024 रोजी उत्तररात्र 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होते, तर 19 ऑगस्ट 2024 रात्री 11 वाजून 25 मिनिटांनी समाप्त होते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रा योग आहे. भद्र काळात अशुभ मानला जातो.
महत्त्वाचे शुभ कार्य भद्राकालात करू नयेत असेही म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्र उपचार पूजा धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत आहे. तसे भद्रकालात राखी बांधली तर वाईट होईल असे म्हटले जाते. त्यात काही तथ्य नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.